नमस्कार शेतकरी मित्रांनो, SHRIHARI dragon fruit farm तुम सर्वांचं स्वागत आहे.
नमस्कार.
शेतकरी मित्रांनो, आपले काही शेतकरी मित्र बाग बघण्यासाठी आलेले आहे, तर ते धुळे धुळेच ना, हा धुळ्यावरून आले, तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया.
धुळे.
त्यांनी याआधी बाग बघितली असेल तर आपल्या बागमध्ये आणि त्या बाकीच्या इतर व्हरायटीमध्ये किंवा त्यांचा काय फरक वाटला, त्यांच्याकडून अनुभव अं, घेऊया.
नाव सांगा बस.
अ, माझे नाव सतीश भिकन बिरारीस, राहणार बोनगाव, तालुका साक्री, जिल्हा धुळे. ही व्हरायटी इतर व्हरायटींपेक्षा खूपच अ, वाढ असेल, त्याची कळ्या लागण्याची क्षमता असेल तर खूपच अ, चांगली वाटते. आणि दुसरं महत्त्वाचं एक आणखी फंगसचा प्रॉब्लेम अजिबातच नाही, जवळजवळ नसल्यासारखाच आहे.
कमी.
आणि एका टाईम हार्वेस्टिंगला ज्या कळ्या दिसत आहेत त्या जवळजवळ पंचवीस ते तीस आम्ही स्वतः प्रत्यक्ष मोजलेल्या आहेत. आणि कटिंगला येणार आत्ता जे फळ आहे साधारणतः या साईजचं, तर ते पण साधारणतः वीस पंचवीस फळं आत्ता निघण्यासारखे आहेत. आणि ह्याची जी साल आहे फळाची ती एकदम अशी जाड आणि टणक दिसते, त्यामुळे किपिंग क्वालिटी पण चांगली आहे.
चांगलं.
त्यामुळे लावण्यासाठी एकदम उत्कृष्ट व्हरायटी वाटते आम्हाला. तर आमचा विचार आहे लागवड करायचा याच व्हरायटीचा. धन्यवाद.
तुमच्याकडे आहेत त्या ऑलरेडी?
आमच्याकडे अजून दुसऱ्या तीन चार व्हरायटी आहेत. साधी रेड असेल, दुसरी जम्बो रेड आहे, सी व्हरायटी, तर त्यांच्या त्यांच्यापेक्षा पण खूपच उत्कृष्ट वाटते ही व्हरायटी. आणि याची काळोखी असेल, पानाची साईज असेल किंवा तिची वाढ असेल तर खूपच चांगली दिसते. आणि सनबर्निंगचा पण त्रास नाही हिला.
सनबर्निंगचा त्रास नाही.
आणि दुसरं म्हणजे उत्पादनाला खूपच चांगली दिसते. एकरी पंचवीस टन तर हमखास एका सीझनला कमीत कमी येऊ शकते ही व्हरायटी, असं एका एक म्हणजे एकंदर आम्हाला असं निदर्शनात आलेलं आहे. धन्यवाद.